नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत जे लाभार्थी महिला आहेत त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, अर्ज कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने ऑनलाईन करायचा आहे का ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, याबद्दल कोणीच तुम्हाला माहिती देत नाही. तर याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, याआधीच तुम्ही पाहू शकता जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनानं अन्नपूर्णा योजनेचा जी आर प्रकाशित केला होता, निर्गमित केला होता. तर या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुमची पात्रता काय असणार आहे. तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे जर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळावे असं जर वाटत असेल तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, तुमची पात्रता काय असणार आहे, कागदपत्र काय असणार आहेत, असा जी आर त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे आणि जी आरचं निर्गमन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तुम्ही तो जी आर पाहू शकता. जी आर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला देखील जी आरची लिंक मी देऊन टाकेन, तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांपर्यंत पोहोचवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघूया आपण जी आरमध्ये नेमकं काय देण्यात आलेलं आहे आणि लाभ कोणाकोणाला मिळणार आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण पाहूया. याआधी पण आपण या योजनेवरती व्हिडिओ तयार केलेले आहेत, परंतु तुम्हाला तुमचा या योजनेचा फायदा घेण्यासाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कोण करणार आहे, कसा करणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे याबद्दलची माहिती अजून कोणच दिलेली नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण ज्या जी आरमध्ये काय दिलेलं आहे ते पाहूया. तर बघा, जी आर आहे, जी आर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचा जी आर आहे, तीस जुलैचा जी आर आहे हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा. आता यामध्ये आपण डायरेक्ट बघूया. बघा, दुसरा जो मुद्दा आहे, सबब हा विचार जो आहे हा शासनाच्या विचाराधीन होता आणि या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असं या शासन निर्णयामध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबियांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे. जर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे जर लाभार्थी असाल तर तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला या तीन गॅस सिलेंडर योजनेचा जो मोफत योजनेचा फायदा आहे तो डायरेक्ट मिळणार आहे. तुम्हाला याच्यासाठी कुठलाही अर्ज भरण्याची आवश्यकता नाही किंवा कुठलाही अर्ज तुम्हाला कुठे भरून कोणत्या ऑफिसला द्यायचा आहे अशा प्रकारचं काही तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तुम्ही तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, मी सांगतो तुम्हाला. बघा, तुम्ही कोणत्या कंपनीचा किंवा कोणत्या गॅस एजन्सीकडून कोणता गॅस तुम्ही घेतलेला आहे त्या एजन्सीकडे तुम्हाला जायचं आहे, तुमचं आधार कार्ड घ्यायचं आहे आणि तुमचं एजन्सीचं गॅसचं पासबुक न्यायचं आहे सोबत, आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमची फक्त ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. हे महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळी ई ई के वाय सी तुमची कंप्लीट करून घ्याल, तुमच्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी ज्यावेळी कंप्लीट करून घ्याल त्यावेळी तुम्हाला या योजनेचा डायरेक्ट लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा करण्यात येईल. आता ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आधार कार्ड तुमच्या गॅस कंपनीला किंवा तुमच्या गॅस एजन्सीला तुमच्या कनेक्शनला लिंक करायचं आहे आणि तुमचं अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक करायचं आहे डी बी टीसाठी. आता ह्या गोष्टी लाडक्या बहीण या योजनेमध्ये प्रत्येक वेळी सांगितलेल्या आहेत, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. यासाठी देखील ही गोष्ट लागू होणार आहे. तुम्हाला जर तीन गॅस मोफतचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या आधारला डी बी टी लिंक करणं गरजेचं आहे. आता लाडक्या बहिणीसाठी तुम्ही तर तुमचं अकाउंट डी बी टी लिंक केला असेल, परंतु तेच अकाउंट तुम्ही गॅस एजन्सीला दिलेलं आहे का ते एकदा लक्षात घ्या. कारण गॅस एजन्सीला जर वेगळा अकाउंट दिला असेल, लाडक्या बहिणीला वेगळा अकाउंट दिला असेल तर तुम्हाला गॅस एजन्सीसाठी परत डी बी टी लिंक करून घ्यावं लागणार आहे. ही करणं डी बी टी लिंक करणं हे गरजेचं असणार आहे, कारण हे तीन गॅस सिलेंडर जे जे मोफत जे लाभ मिळणार आहे तो ऑनलाईन डी बी टी तुमच्या डायरेक्ट अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अकाउंट तुमचं डी बी टी करून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीची गोष्ट एक लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जायचं आहे, आधार कार्ड घेऊन जायचं आहे तुमचं आणि गॅसचं पासबुक घेऊन जायचं आहे आणि तुमचं त्या ठिकाणी ई के वाय सी कंप्लीट करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं बँकेचं अकाउंट जे तुम्ही गॅस एजन्सीला दिलेलं आहे गॅससाठी ते तुम्हाला त्या ठिकाणी डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ह्या दोन गोष्टी केल्याच्या नंतर तुम्हाला इतर कोणताही तुम्हाला अर्ज भरण्याची आवश्यकता नाही, फॉर्म भरून देण्याची गरज नाही, कोणत्याही अधिकाऱ्याकडे तुम्हाला अर्ज ॲप्लिकेशन करायची गरज नाही, ऑनलाईन करायची नाही आहे, नाही तुम्हाला ऑफलाईन करायचं आहे, कुठंच काहीच अर्ज करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, ई के वाय सी आणि आधारला डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती तुम्हाला लक्षात आलीच असेल. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या सर्व बहिणींमध्ये, सर्व लाभार्थ्यांमध्ये शेअर करा, मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि तुम्हाला जर अन्नपूर्णा योजनेची सविस्तर माहिती हवी असेल तर आपण याआधीच दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहेत, सविस्तर त्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. ती सर्व माहिती तुम्ही तो व्हिडिओ पाहून बघू शकता, त्या त्यानुसार तुम्ही तुमचे पुढचे कामं जे आहेत ते करू शकता. मित्रांनो, ही गोष्ट झाली आपल्याला अर्ज कुठं करायचा, कसं करायचा, ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा, तर कुठेच तुम्हाला अर्ज देण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला ई के वाय सी करायची आहे आणि तुमचं अकाउंट आधारशी डी बी टी लिंक करायचं आहे. आता या योजनेबद्दल, अन्नपूर्णा योजनेबद्दल सविस्तर माहिती देणारे दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ बघून घेऊ शकता. तो व्हिडिओ बघून तुम्ही सविस्तर माहिती तुम्हाला या योजनेची होणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती होती. मित्रांमध्ये शेअर करा, मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.